नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभागामधील जे ग्रुप टू श्रेणी दोनमधलं जे पद आहे, तुरुंग अधिकारी श्रेणी दोन हे पद, याला आपण दुसऱ्या भाषेत कारागृह विभागातील jailer या नावाने सुद्धा ओळखतो, संबोधलं जातं. आपण अनेक चित्रपटांमध्ये, अनेक मूवींमध्ये बघितलं असेल की त्या चित्रपटाच्या माध्यमातून कशा प्रकारे त्या ठिकाणी त्या पदाची एक प्रत्यक्षपणे व्यक्ती रेखाटन पद्धत कशी दाखवली जाते, तर अगदी त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे नाही तर प्रत्यक्षामध्ये या पदासंदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. आता ही जी माहिती आहे ही माहिती कशाच्या बाबतीमध्ये आहे, तर महाराष्ट्र कारागृह विभागातील हे जे पद आहे या पदासंदर्भात लवकरच खूप मोठी अशी जाहिरात येणार आहे. आता जवळजवळ दोन हजार तेरा ते चौदा या वर्षापासून या विभागामध्ये jailer टू या पदासं संदर्भात कोणत्याही प्रकारची आतापर्यंत भरती निघालेली नाही आणि आता नुकतंच एक परिपत्रक महाराष्ट्र शासनाने जाहीर केलं आणि त्या परिपत्रकामध्ये तसं नमूद केलेलं आहे. हा जो जी आर आहे, हे जे परिपत्रक आहे याच्यामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे की हे जे भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी कारागृह विभागातील जे वरिष्ठ अधिकारी आहेत, आता कारागृह विभागातील वरिष्ठ अधिकारी म्हणजेच कोण, आता या विभागाचे जे मेन बॉस असतात ते म्हटलं म्हणजे ए डी जी साहेब. तर ए डी जी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठत गठीन गठीत करण्यात यावी आणि त्या समितीच्या माध्यमातून जे भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असं त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तर यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे पदं भरले जातील? आता jailer टू श्रेणी दोनमधलं हे पद या ठिकाणी तर भरलं जाणारच आहे, परंतु याच्यामध्ये कशा कशा प्रकारे विभागणी केली जाईल, म्हणजे याच पदामधून आता डिपार्टमेंटलचे जे अधिकारी आहे हे किती टक्के नियुक्त केले जातील, किती प्रमाणामध्ये नियुक्त केले जातील, त्याच्यानंतर पदोन्नतीने जे आहे ते किती टक्केवारीनुसार निवडले जातील, तसेच आपली जे सरळ सेवा भरती होत असते या सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून किती प्रमाणामध्ये किती टक्केवारीनुसार त्या ठिकाणी नियुक्त केले जातील. तर हे जे सर्व अधिकार आहे हे अधिकार त्या समितीला ला राहतील असं त्या जी आरच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी समजते. <clears throat> आता प्रत्यक्ष आपण जो शासनाने जी आर प्रसिद्ध केलेला आहे तो जी आर आपण सविस्तर त्या ठिकाणी वाचू, जाणून घेऊ आणि त्याच्या माध्यमातूनच आपल्याला सर्व सविस्तर समजेल. आता या ठिकाणी jailer टू म्हणजेच ग्रुप टूमधलं हे पद येतं. आता या पदावर नियुक्ती झाल्यानंतर मी मागच्या व्हिडिओच्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं की कारागृह विभागामधील जे अधिकारी होत असतात, अधिकारीच नाही, तुम्ही जर कॉन्स्टेबल जरी झाले आणि त्याच्यानंतर मग ग्रुप टू हे डिपार्टमेंटल परीक्षा निघत असते आणि त्याच्यानंतर तुम्ही ग्रुप टू jailer झाले, jailer झाल्यानंतरही तुम्ही तुमच्या रिटायरमेंटपर्यंत अशोक स्तंभापर्यंत त्या ठिकाणी पदावर पोहोचू शकता, असं या डिपार्टमेंटचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही मागचे असे बरेच आपले व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माहिती मिळवू शकता की त्याच्यामध्ये नेमकं या पदासंदर्भात कशी माहिती सांगितलेली आहे.
तर <clears throat> group two jailer या पदासंदर्भात कशा प्रकारे भरती निघेल, कशा प्रकारे समिती गठीत केलेली आहे या संदर्भात आज आपण जाणून घेऊ. बघा, समिती स्थापन झालेली आहे आणि लवकरच जाहिरात येणार. तर बघा, कारागृह विभागातील तुरुंग अधिकारी श्रेणी दोन या संवर्गातील पदोन्नती कोट्यातील पदांची भरती प्रक्रिया पार पाडण्याकरिता पार पाडण्याकरिता राज्यस्तरीय निवड समिती गठीत करण्याबाबत. आता हा जो जी आर आहे हा शासनाने सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच दोन दिवसापूर्वीच हा जी आर प्रसिद्ध केलेला आहे. बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन आदेश क्रमांक जे एल ई झिरो तीनशे तेवीस ऑब्लिक प्र क्रमांक बावन्न तुरुंग एक दुसरा मजला मंत्रालय मादाम कामा मार्ग हुतात्मा राजमु राजगुरू चौक मुंबई बत्तीस दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. आता त्याच्या पुढे संदर्भ या ठिकाणी काय दिलेला आहे तो आपण सविस्तर पाहू. संदर्भ एक, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाचे पत्र क्रमांक कार्यकारी ऑब्लिक तुरुंग अधिकारी श्रेणी दोन पदोन्नती संवर्गातील पदभरती. आता याच्यामध्ये संदर्भामध्ये बरंच काही दिलेलं आहे, हे एवढं वाचण्यामध्ये काही अर्थ नाही. जे आपण या ठिकाणी जे महत्त्वाचं आहे तेच या ठिकाणी आपण वाचू आणि त्याचा काय नेमका अर्थ होतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर बघा, आता पदोन्नती म्हणजेच काय, ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस या विभागातील या डिपार्टमेंटमधील जे आपले ए एस आय असतात, तर या ए एस आय कर्मचाऱ्यांची पदोन्नतीने पी एस आय म्हणून निवड केली जाते. तर अगदी त्याचप्रमाणे कारागृह विभागामध्ये सुद्धा त्या स्तरावर या हालचाली चालू झालेल्या आहेत. तर अगदी त्याचप्रमाणे जसे तिकडे A S I P S I म्हणून पदोन्नतीने नियुक्त केले जातात, अगदी त्याचप्रमाणे या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा तशाचप्रमाणे नियुक्त केले जातील. मग आता फक्त पदोन्नतीनेच नियुक्त केले जातील का, असा या सर्व जी आरचा अर्थ होतो का? तर नाही. तुमचे आता सरळ सेवेने जे पदं भरले जातात ते पन्नास टक्के भरले जातात. महाराष्ट्र पोलीस यांचं जर उदाहरण घेतलं आपण तर त्या ठिकाणी पन्नास टक्के हे जे पदं आहे हे सरळ सेवा भरतीने त्या ठिकाणी भरले जातात, त्यांची भरती प्रक्रिया राबवली जाते. मग तुमचे राहिले पन्नास टक्के. मग आता त्या पन्नास टक्क्यामधले पंचवीस टक्के हे डिपार्टमेंटल एक एक्झाम होत असते, त्या एक्झामच्या माध्यमातून पंचवीस टक्के पदं त्या ठिकाणी भरले जातात आणि राहिले तुमचे पंचवीस टक्के, पंचवीस टक्के हे पदं पदोन्नतीने त्या ठिकाणी भरले जातात. म्हणून त्या शंभर टक्क्यामधून पंचवीस टक्के काढा तर हे पंचवीस टक्के त्या ठिकाणी पदोन्नतीने पदं भरले जातील. पदोन्नती झाली तुमची, डिपार्टमेंटल एक्झाम झाली. मग आता याच्यामध्ये सरळ सेवा या भरतीचा कोणत्याही प्रकारे उल्लेख के उल्लेख केलेला नाही, ते आपल्याला समोर समजेलच. तरी पण या ठिकाणी आता मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की दोन हजार तेरा ते चौदापासून कारागृह विभागामध्ये तुरुंग अधिकारी किंवा jailer यांची कोणत्याही प्रकारे भरती आतापर्यंत झालेली नाही आहे. जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाले कोणत्याच प्रकारची ॲड आतापर्यंत आलेली नाही आहे. मग फक्त डिपार्टमेंटल आणि पदोन्नती या दोनच प्रकारे या ठिकाणी भरले जातील का अधिकारी? तर नाही, सरळ सेवेची सुद्धा या ठिकाणी जाहिरात येणार आहे. ते आता सविस्तरपणे या ठिकाणी दिलेलं आहे, ते आपण पाहू. आता बघा, आता शासन पत्रगृह विभाग क्रमांक जे एल ई क्रमांक जे एल ई झिरो तीनशे तेवीस पत्र क्रमांक बावन्न ऑब्लिक तुरुंग एक दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस. आता संदर्भ क्रमांक दोन जो आहे या संदर्भ क्रमांकाचा उल्लेख आपल्याला समोर येणार आहे, म्हणून ते आपण त्या ठिकाणी घेतलं. आता आपण पुढे जाऊ. प्रस्तावना बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन बघा काय सांगितलं होतं मी की संदर्भ क्रमांक दोन याचा उल्लेख पुढे येणार आहे, तो प्रस्तावनेमध्ये या ठिकाणी आलेला आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन येथील पत्राद्वारे कारागृह विभागातील तुरुंग अधिकारी श्रेणी दोन या संवर्गातील पदोन्नती कोट्यातील पदे भरण्यासाठी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक चार पाच दोन हजार बावीस व एकवीस अकरा दोन हजार बावीस यामधील तरतुदीनुसार Institute of Banking pers Personnel Selection म्हणजेच काय I B P S या कंपनीमार्फत ऑनलाईन परीक्षा घेण्याबाबत अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य यांना कळवण्यात आले होते. बघा, आपली जे I P B S आपली जे I B P I B P S हे जे कंपनी आहे, हे कंपनी एक्झाम राबवत असते, हे सर्व परीक्षा पार पाडत असते आणि त्या एक्झामच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुमचे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्या ठिकाणी नियुक्त केले जातात. अगदी ज्याप्रमाणे आपला एम पी एस सी आयोग आहे, अगदी त्याप्रमाणे हे एक कंपनी आहे. या कंपनीला भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी जबाबदारी दिली जाते. आता मागच्या काही काळामध्ये कारागृह विभागातील बऱ्याच अशा पदांसाठी I B P एसने एक्झाम घेतल्या, परीक्षा कंडक्ट केल्या आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी बऱ्याच कर्मचाऱ्यांची निवड केली गेली. त्याच्यामध्ये तुमचे मिश्रक असतील, त्याच्यानंतर तुमचे क्लार्क असतील, सिनियर क्लार्क असतील, तुमचे सुतारकामवाले असतील, तुमची शिक्षक भरती असेल. आता कारागृह डिपार्टमेंटमध्ये असे बरेच पदं आहे, जवळजवळ पंचवीस ते तीस पदां पदांपर्यंत ते संख्या जाईल एवढे या डिपार्टमेंटमध्ये पदं आहे. तर मागच्या काळामध्ये अशा बऱ्याच पदांच्या एक्झाम या कंपनीने घेतल्या आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवड करण्यात आली. आता यामध्ये फक्त याच पदासंदर्भात हे सर्व प्रक्रिया बाक बाकी होती आणि आता नव्यानेच हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आपल्याला असं समजून आलं की लवकरच jailer या पदाची जाहिरात येणार आहे. तर बघा, पुढे पाहू आपण. प्रस्तावना चालू होती आपली. याच्यानंतर A D G prison, prison म्हणजेच काय कारागृह, यांच्या कार्यालयाने दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्राद्वारे केलेल्या विनंतीनुसार कारागृह विभागातील तुरुंग अधिकारी श्रेणी दोन या संवर्गातील पदोन्नती कोट्यातील पदांची भरती प्रक्रिया पार पाडण्याकरिता निवड समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
आता या ठिकाणी दिनांक दिलेली आहे चोवीस दिनांक काय म्हणते या ठिकाणी, या कार्यालयाने ए डी जी म्हणजेच कारागृह यांच्या कार्यालयाने दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी या पत्राद्वारे त्यांनी मागणी केली होती की पदोन्नतीने आम्हाला पदभरती राबवायची आहे. आता फक्त या ठिकाणी पदोन्नतीनेच पदभरती राबवायची आहे असा जरी त्या ठिकाणी उल्लेख केलेला असला तरी फक्त पदोन्नतीचंच या ठिकाणी येतं का, तर नाही. याच्यामध्ये तुमच्या तिन्ही प्रकारच्या ज्या भरती प्रक्रिया आहे त्या तिन्ही प्रकारच्या भरती प्रक्रिया येतात. पुढचं बघू. आता बघा, शासन आदेश, शासनाचा आदेश काय म्हणतो बघू. उपरोक्त वस्तू स्थिती व शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक चार पाच दोन हजार बावीस यामधील तरतुदींनुसार कारागृह विभागातील तुरुंग अधिकारी श्रेणी दोन या संवर्गातील पदोन्नती कोट्यातील पदांची भरती प्रक्रिया पार पाडण्याकरता याद्वारे पुढीलप्रमाणे राज्यस्तरीय निवड समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी जी समिती लागते भरती प्रक्रिया राबवण्यासाठी ती समितीसुद्धा या ठिकाणी स्थापन झालेली आहे. राज्यस्तरीय निवड समिती म्हणते बघा, याच्यामध्ये कोण कोण असतील तर अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे हे या ठिकाणी समितीचे अध्यक्ष असतील. आता अप्पर पोलीस महासंचालक म्हणजेच काय, आपले ए डी जी साहेब. कारागृह हा जो विभाग आहे, कारागृह हे जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटचे हे मेन बॉस असतात. आता यांचं जे कार्यालय आहे हे कुठं असतं, पुण्याला आहे याचं कार्यालय, ए डी जी ऑफिस म्हणतो आपण त्याला. तर इथून सर्व महाराष्ट्रातील जेही कारागृह आहे या कारागृहांचा सर्व कारभार हे आपले ए डी जी साहेब पाहत असतात. तर आता साहजिक आहे की ही जी समिती आहे या समितीचे अध्यक्ष ए डी जी साहेबच राहणार आहे, त्या ठिकाणी तसं दिलेलं सुद्धा आहे. त्याच्यानंतर क्रमांक दोन, कारागृह उपमहानिरीक्षक पश्चिम विभाग पुणे. आता कारागृह उपमहानिरीक्षक म्हणजे कारागृह डिपार्टमेंटचे जे आपले आता कारागृह विभागाचे महाराष्ट्रामध्ये किती डिव्हिजन आहे, पाच डिव्हिजन आहे. मागच्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या डिव्हिजन संदर्भात माहिती दिलेली आहे. तर पाच डिव्हिजन आहे. एका डिव्हिजनचे जे मेन बॉस राहतात ते म्हटलं म्हणजे डी आय जी, ते म्हटलं म्हणजे कोण, डी आय जी. तर या ठिकाणी त्यांचा उल्लेख केलेला आहे. क्रमांक दोनमध्ये कारागृह उपमहानिरीक्षक म्हणजेच तेच आपले डी आय जी, कारागृह विभागाचे जे डिव्हिजनचे प्रमुख.
पश्चिम विभाग पुणे. सदस्य सचिव राहतील या ठिकाणी. आता या ठिकाणी कोणत्या विभागाचे सांगितले यांनी? पश्चिम विभाग पुणे. तिथं पण एक डी I G post आहे, तर ते त्या ठिकाणी या समितीचे सचिव राहतील. आता याच्यामध्ये बरेच असे पदं दिलेले आहे. त्या ठिकाणी क्रमांक तीनमध्ये अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग या प्रवर्गांमधून गट अ दर्जाचा एक अधिकारी सदस्य असेल त्या ठिकाणी. त्याच्यानंतर अल्पसंख्याक वर्गातून गट अ दर्जाचा अधिकारी, असं बरंच दिलेलं आहे. क्रमांक पाचमध्ये जिल्हा समाज कल्याण अधिकारी, क्रमांक सहामध्ये जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी. तर असे या ठिकाणी समितीचे सदस्य असतील, एक अध्यक्ष असतील आणि एक सचिव असेल आणि या समितीच्या माध्यमातून हे सर्व भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्याच्यानंतर शेवटचं, सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या, आता ते असतेच त्या ठिकाणी W W Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचा संकेतांक आता बरंच आहे त्या ठिकाणी असा आहे. या हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहेत महाराष्ट्र महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. या ठिकाणी सहसचिव महाराष्ट्र शासन यांचं या ठिकाणी दिलेलं आहे सगळं. आणि खाली प्रति प्रधान सचिव अपील व सुरक्षा गृह विभाग यांचे वरिष्ठ स्वीय सहाय्यक गृह विभाग मंत्रालय मुंबई. त्याच्यानंतर क्रमांक दोनमध्ये अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे, म्हणजेच काय आपले ए डी जी साहेब, कारागृह डिपार्टमेंटचे मेन बॉस. <clears throat> आता खाली एक प्रत दिलेली आहे, कारागृह उपमहानिरीक्षक पश्चिम विभाग पुणे. त्याच्यानंतर क्रमांक दोनमध्ये निवड नसती तुरुंग एक. तर असा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने नुकताच जी आर काढलेला आहे. तर या सर्व जी आरच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी असे कळून येते, असे समजून येते की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे लवकरच आता समिती तर गठीत झालेली आहे. आता या ठिकाणी एक बाब लक्षात घेण्यासारखी अशी आहे की जोपर्यंत शासनाकडून म्हणजेच गव्हर्नमेंटकडून एखादी असा जी आर प्रकाशित होत नाही, अशी मान्यता त्या ठिकाणी मिळत नाही, तोपर्यंत त्या त्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी असतात त्यांना त्या भरती प्रक्रिया प्या पार पाडण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मार्ग नसतो, रस्ता नसतो. तर फक्त आणि फक्त त्या ठिकाणी ते एखादी काही शासनाचा जी आर येतो का, काही आदेश येतो का, त्याचीच वाट पाहत असतात. तर त्या ठिकाणी ऑलरेडी सव्वीस तारखेला जी आर काढलेला आहे आणि समितीसुद्धा त्या ठिकाणी गठीत झालेली आहे. म्हणून लवकरच तुरुंग अधिकारी श्रेणी दोन, जे दुसऱ्या भाषेत जेलर ग्रुप टू या पदाची लवकरच जाहिरात येणार आहे. आता हे पद मागच्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून या पदासंदर्भात आपण माहिती दिलेली आहे, तुलना पण करून दाखवली आहे की नेमकं महाराष्ट्र पोलीसमध्ये या लेवलचं कोणतं पद आहे. तर सेम आपलं जे पी एस आय आहे त्या पी एस आय लेवलचं हे पद आहे, सेम सर्व सारखं आहे, फक्त कामाच्या ज्या पद्धती आहे ते थोड्या वेगवेगळ्या आहे. त्यांचा पगार असेल, त्यांचे भत्ते असेल. आता ड्युटीचं पण सांगू, ड्युटी जेलरची तुम्हाला माहीतच असेल, ही फक्त कारागृह जो आपला विभाग आहे त्या विभागाशीच संबंधित असते. आणि पी एस आयचं तुम्हाला माहितीच आहे, ते बाहेर सिटीमध्ये पोलीस स्टेशन असेल त्या ठिकाणी संबंधित असते. <clears throat> आपले बरेच असे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अजून माहिती जाणून घेऊ शकता. तर लवकरच जाहिरात येणार आहे, हेच थोडी अपडेट होती. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.